ज्या श्रीलंकेला ज्या ठिकाणी रामायणाचं पूर्णपणे रामाचं कर्तृत्व आहे, ज्या ठिकाणी रामाचा पुरुषार्थ आहे, जिथे राम सीतेकरता गेले आणि सीतेकरता गेले त्याचबरोबर सीतेला प्राप्त केलं. रावणाचा पूर्णपणे जो काही त्यावेळेला चाललेला होता तो कर्दम असा पूर्णपणे काळ संपून टाकला, रावणाचा पूर्णपणे त्या ठिकाणी अंत केला आणि रावणाचा अंत करून सीतेला प्राप्त करून पुन्हा राम अयोध्येमध्ये आले आणि तिथे रामाचा राज्याभिषेक होऊन रामाचा वनवासही पूर्ण झाला. त्याचबरोबर राम राजासुद्धा झाला. तर मग त्या अयोध्येला तर आपल्याला निश्चितपणे जायचंच आहे, परंतु त्याच्या अगोदर हा राम आपल्याला पूर्णपणे समजून घ्यायचा आहे, पुरुषार्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे, प्रभू राम आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि नुसतं समजून घ्यायचं नाही तर धर्मो रक्षती रक्षता, आज जर तो आम्ही समजून घेतला, आज जर आम्ही तो जतन केला तर आम्ही त्याचा पुनर्संवर्धन करू शकतो, आम्ही पुनर्संवर्धन करून त्याचं पूर्णपणे रक्षण करू शकतो. आणि मग त्यावेळेला आमच्या पुढच्या पिढीमधले ज्या ज्या वेळेला रामायणाच्या एक एक प्रसंगावरती आपल्याला प्रश्न विचारतील, आपण 100% त्याची उत्तरं देऊ शकतो. आणि आपल्या पुढच्या पिढीमध्ये हा राम आपण नुसता शाबूत नाही तर पूर्णपणे एक वरदाना स्वरूपामध्ये त्यांच्या हृदयामध्ये ठासू शकतो.